Hi everybody, meri jurny चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज कर्ज कर्जाशी रिलेटेड आपण आज ह्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत. तर त्याच्या आधी मला मला हे म्हणायचं आहे की मी यूट्यूबचं चॅनल चालू केल्यापासून भरपूर जण मला हसत आहेत, काय काय जण माप काढतायत की ही कशी करते यूट्यूबला म्हणजे डान्स वगैरे. मला आवडतं, मी करते. तुम्हाला काय, जर तुम्हाला येत असेल तर तुम्हीही करू शकता. चांगलं बघा ना, चांगलं शिका, काहीतरी वेगळं करा. आजपर्यंत जे केलं नाही ते वेगळं करा. यूट्यूब हे असं काही वाह्यात किंवा काहीच नाही आहे. यूट्यूबमध्ये कितीतरी जणांना सक्सेस मिळाले आणि यूट्यूब हा असा प्रवास आहे की ज्यात भरपूर काय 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 शिकण्यासारखं आहे. उद्योग आहे, कितीतरी लोकांनी आपले स्वतःचे अनुभव सांगितले आहेत, कितीतरी लोकांनी आपलं म्हणजे दुःख व्यक्त केले आहेत, कुठ कितीतरी लोकांनी आपलं म्हणजे असं हे केलं आहे. तर तुम्हाला सांगायचं, कर्ज कर्ज असेल तर लोकांनी कुणीही डगमगायची गरज नसते. कर्ज ही अशी गोष्ट आहे की ते आपल्या आधी जन्मलेलं नाही, कर्ज आपल्यानंतरच जन्मले. कर्जाला आणलं कोणी? ते काय आपण जन्माच्या आधी आले का? आपण जन्मल्यानंतरच आले. पण ते कर्ज तुम्हाला सांगायचं कशामुळे होतं? कर्ज होतं कुठं तर आपण काहीतरी खर्च केले किंवा आपल्या हातून काहीतरी चूक झाली किंवा काय झालं काय झालं. कर्जाला कधीच डगमगायचं नाही. फक्त प्रामाणिकपणे कोणतंही काम कष्ट करत राहायचं, कष्ट करत राहायचं, त्यातून काही ना काही तर मार्ग निघणार. मी माझ्या लाईफचं स्टार्ट केलं तेव्हा तुम्हाला सांगायचं माझ्याकडं म्हणजे असं कोणतं भांडवल नव्हतं, तरीही मी तुम्हाला सांगायचं चाळीस रुपयेवर खुश राहणारी मी व्यक्ती. चाळीस रुपये मी माझ्या लाईफमध्ये विचार केला की आपल्याकडं काहीच नसल्यापेक्षा चाळीस रुपये तरी येत आहेत. प्रत्येक निगेटिव्हमधनं पॉझिटिव्ह शोधायचं. प्रत्येक प्रत्येक निर्णयाला तुम्हाला सांगायचं, प्रत्येक कोणत्याही ह्याला प्रॉब्लेमला सोल्युशन हे असतंच. आणि कर्ज कर्ज कर नील करताना पहिला तुम्हाला सांगायचं मोठी मोठी कर्ज बघायची, ज्याला जास्त व्याजदर आहे ते कर्ज आधी नील करायचं. दुसऱ्यांदा ते कर्ज तुम्हाला सांगायचं फेडत फेडत थोडीफार आपल्याकडे पण सेविंग ठेवायची. आणि पहिला म्हणजे पहिला महत्त्व द्या आपल्या शरीराला. कर्ज फेडत फेडत तुम्हाला सांगायचं पौष्टिक जास्त काही नाही, म्हणजे जास्त आहार विहार असं जरा शरीराला चांगलं लागतंच की. जास्त बाकीचं काहीच नाही भेटलं ना, भरपूर पालेभाज्या फळं वगैरे खायची.
म्हणजे आपल्या रंग अंगातलं रक्त कमी होणार नाही, कॅल्शियम कमी होणार नाही. आणि आपल्याला तुम्हाला आपण स्वतः जर चांगला असू तर आपण पाहिजे ते तुम्हाला सांगायचं कर्ज वगैरे फेडू शकतो. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं मोठी कर्ज झाल्यानंतर मग नंतर हळूहळू आपली बाकीचे कर्ज छोटी मोठी फेडत. आणि जे आपलं तुम्हाला सांगते जे असे लोकल म्हणजे हात उसणी वगैरे त्यांचं काय आपल्याला व्याज वगैरे काही नसतं, ते जरा लेट जरा दिले तरी चालते. त्यामुळं ते जरा थोडेफार लेट पैसे फेडले तरी चालतात. एक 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 जरा मोठा आहे ते आधी घ्यायचं, त्याच्यानंतर दुसरं घ्यायचं, त्याच्यानंतर असं टप्प्याटप्प्याने करत राहायचं. थोडे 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 पैसे फिटतात फिटतात. कष्ट केलं मन लावून, आज थोडे द्यायचे, उद्या थोडे द्यायचे, काय ना काय तर होत राहतं. ह्या महिन्यात जरा, पुढल्या महिन्यात जरा, सहा महिन्यांनी जरा. फक्त कर्ज आहे तोपर्यंत दुसरे दुसरी दुसरी कर्ज काढायच्या नादी लागू नका. पहिली फेडा, पहिली फेडा आणि मग नंतर दुसरं घ्या. कर्ज असावंच माणसाला. कर्ज असल्याशिवाय माणूस सुधारू शकतच नाही. कर्ज असलं की त्या वडीनं बघा. आता मला किती त्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे भरपूर कर्ज मी नील केलेत. पण कधी कधी कर्ज नसलं ना, सहज सहज तुम्हाला सांगायचं मी दुसरं काहीतरी गोल्ड वगैरे काहीतरी घेते. आणि तुम्हाला सांगायचं थोडंफार असलं ना पन्नास साठ हजार रुपये कर्ज, तर ते तुम्हाला सांगायचं उलटं आपण त्या वडीनं फेडत राहतो. त्या वडीने हे बाबा माझे पैसे द्यायचे आहेत, माझं असं करायचं तसं करायचं, आपण उलटं. आणि जरा कसं आपल्या आपलं डोकं हँग हँग नाही होत. विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं आपण बघा मोबाईलसुद्धा तुम्हाला सांगायचं हँग झाला की त्याला बघा स्विच ऑफ हे झाला तर आपण त्याला तुम्हाला सांगते रिपोर्ट करतो, रिस्टार्ट मारतो. तसं आपल्याला तुम्हाला सांगते आपल्यासुद्धा डोक्याला असावं असावं कर्ज हे. कधी कधी मी तर म्हणेन कर्ज ही अशी गोष्ट आहे की खूप चांगलं असावं कर्ज. कर्जामुळे माणसाच्या मेंदूला चालना मिळते. पॉझिटिव्ह राहा, बी पॉझिटिव्ह, बी हॅप्पी. आणि नेहमी हस हसत कुठलं पण म्हणजे एखादं तुम्हाला सांगते मन लावून करत राहायचं, पुढं काय ना काय तर होत राहणार. आणि तुम्हाला सांगते देव प्रॉब्लेम देतो ना तर त्याच्यावर समस्या त्याच्यावर उपायसुद्धा देतो. मी आत्तापर्यंतचा व्हिडिओ ना कधीच तुम्हाला सांगायचं म्हणजे असं तयार करून वगैरे काहीच नाही बोललेली मी. मी मला येतं तेच मी आपली माझे अनुभव मी सांगत राहते, जे सुचतं ते. छोटं मोठं असं कोणतंही तुम्हाला सांगायचं काम करत राहा. चार रुपये मिळवायच्या नादी लागा, पैशाला पण महत्त्व द्या, माणसांना महत्त्व द्या. आणि तुम्हाला सांगायचं जगात नवीन असं जे इतरांनी केलं नाही ते आपण करून दाखवायचं. स्वतःला ओळखा, स्वतःला स्वतःतलं तुम्हाला सांगते, स्वतःतलं स्किल ज्याला जमलं ना, आणि तुम्हाला सांगायचं मार्केटमध्ये काय काय तुम्हाला सांगते वस्तूला महत्त्व आहे आणि काय काय रोज रेग्युलर लागतात, अशा प्रकारचा कुठला पण उद्योग शोधा. भरपूर इन्कम मिळवचीला, भरपूर ही करचीला आणि भरपूर कर्ज पण नील करचीला. आणि मी तर म्हणेन यूट्यूब हे खरंच खरंच आपल्याला ना मा मला तर तुम्हाला सांगायचं पहिलं काहीच कळत नव्हतं यूट्यूबमधलं, साधं सबस्क्राईब बी करायचं, मी पुढे येईल ते व्हिडिओ बघत राहायचे आणि तुम्हाला सांगायचं लाईक करायचे. सबस्क्राईब हे मला माहितीच नव्हतं. नंतर मला बेल आयकॉन हे असं ते समजायला लागलं. मग जे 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 आता मला व्हिडिओ आवडत ना, सरळ तुम्हाला सांगायचं मी सबस्क्राईब करते, का तर मला माहीत झालं आहे ना सबस्क्राईब केल्यावर काय होतं. आणि जर एखाद्याचा व्हिडिओ आवडला ना, मी पूर्ण व्हिडिओ बघते. असं नाही की म्हणजे माझेच दुसऱ्यांनी व्हिडिओ बघत, मी पण इतरांचे व्हिडिओ आवडीने बघते. कसं आहे, त्यांनी आपले बघायचे, आपण का त्यांना नाही बघायचे? त्यांनीही पुढं जावं, त्याच्यानंतर त्यांनी पुढ त्यांनी सुधारले तर आपण पण सुधारणार, ही भावना जर ठेवली तर तुम्हाला सांगायचं भरपूर प्रगती होणार, खरंच होणार प्रगती. आणि माझे जर हे शब्द तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्ही मला माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. आणि जरी भविष्यात कधी माझ्यासारखं जर प्रॉब्लेम कोणाला म्हणजे आयुष्यात तुम्हाला सांग खरंच असं काही सुचत नाही आणि जर खरंच जर का नाही मनाला असं तुमच्या जर वाटलं की बाबा मी मला खरंच मला स्वतःला संपवायची गरज आहे, खरंच तुम्ही मला आहे ना, मी यूट्यूबर म्हणून नाही पण एक चांगली बहीण, एक तुम्हाला सांगायचं तुम्ही मला आयुष्यात का नाही फोन करा, त्या प्रॉब्लेमवर मी उत्तर मी नक्कीच सांगेन. मी जास्त शिकली नाही काय नाही, माझी हाही रिले रियालिटी आहे, पण तुम्हाला सांगायचं आत्महत्या करायची वेळ तुमच्यावर कधीच येणार नाही. काही ना काही तर त्यातून मी पॉझिटिव्ह मार्ग हा तुम्हाला सांगेनच. पण कधीही आत्महत्या करायचा विषय, जीवन आपलं आपल्या तुम्हाला सांगते फुलासारखं जगायचं, फुलपाखरासारखं जगायचं. उद्याचा राहू द्या विचार करा, आजचा विचार करा. आज कुठला प्रॉब्लेम आला तो सोडवा, उद्यासुद्धा बघता येईल ना. आजचा हॅपीनेस तुम्हाला सांगते, उद्याच्या टेन्शननं आजचा हॅपीनेस कशाला घालवताय? स्वतः तितकी पॉझिटिव्हिटी की पुढचा माणूस जरी तुम्हाला सांगायचं टेन्शनमध्ये जर असला तर आपल्याकडे बघून मला म्हणे हां हे किती भारी आहेत, हे म्हणजे कसे हसतायत, हे हस कशा खिदळतायत, हे ह्यांना टेन्शन टेन्शन आपलं दाखवून ते पुढचं काय आपल्याला सॉल्व्ह करत नसते किंवा आपल्या कुठल्याच नातेवाईकाला आपलं टेन्शन सांगायचंच नाही. उलटं ते ज्यांना आपल्याला हिनवलं आहे, ज्यांना आपल्याला कमजोर लेखलं आहे, त्याला तुम्हाला सांगते आयुष्यात सक्षम होऊन दाखवायचं.
मला पण खूप मी नेगेटिव्हिटी येते. तुम्हाला सांगते, कधी व्ह्यू आले तर मला पण लय असं वाईट वाटतं, उगाच मी हे केलं ते केलं. पण मी माझं काम करत, मी माझं काय तर माझी माझी काय ना काय तर उद्योगधंदा करत, हे करत करत एक्स्ट्रा टायमातच मी करते ना. त्यामुळे एवढं मी तुम्हाला सांगते असं मी ह्याला हे आहे ना, तर तुम्हाला सांगते यूट्यूबला मी असं तुम्हाला सांगते असं आनंदात हसत हसत तुम्हाला सांगते मी व्हिडिओ करत असते. त्यामुळं कधी कधी छान छान व्ह्यू पण येतात. माझे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर तुम्हाला सांगायचं नक्कीच चॅनल माझं बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा आणि टेन्शन न घेता टेन्शन फ्री राहा. Bye bye.